नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण घोडेगाव म्हैस बाजार पाहणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की मोरा म्हशी दाखवा, तर त्यांच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ खास करून महत्त्वपूर्ण राहणार आहे. तर मित्रांनो, आपण टॉप क्वालिटीच्या मोरा म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा मित्रांनो. अशाच आजपासून आपण घोडेगाव बाजाराचे देखील व्हिडिओ टाकणार आहोत. तर बघू शकताय म्हैस त्या ठिकाणी कशी आहे, आडर वगैरे म्हशीची बघू शकताय. एकदम टॉप ब्रीडचे मोरा म्हैस आहे. तर मित्रांनो, जर कोणाला मोरा म्हशी खरेदी करायची असतील तर आपण स्क्रीनवरती नंबर दिला, त्या नंबरशी संपर्क साधू शकताय. तर आज आपण बाबा वैरागर यांच्या दावणीच्या संपूर्ण म्हशी त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, व्हिडिओमधली म्हैस कशी आहे, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकताय, यांच्याकडे त्या ठिकाणी धार काढून, दोन टायमाची धार काढून म्हैस दिली जाते आणि एकदम रिंग रिंग म्हशी आहेत, म्हणजेच मोरा म्हशी आहेत. तर बघू शकताय म्हशी कशी आहेत त्या. तर जर कुठल्या शेतकरी मित्रांना म्हशी पाहिजे असतील तर आपण यांचा नंबर दिला आहे, संपर्क साधू शकताय. यांच्याकडं पहिल्या व्यताच्या असतील, दुसऱ्या व्यताच्या असतील, त्या ठिकाणी तिसऱ्या व्यताच्या, अशा त्या ठिकाणी म्हशी भेटतात. तर खात्रीशीर अगदी त्या ठिकाणी या म्हशी भेटत असतात. जर कोणाला हवे असतील तर आपण त्या ठिकाणी संपर्क साधू शकताय. आता ही म्हैस बघू शकताय तुम्ही. तर त्या जर म्हशींबद्दल तुम्हाला अजून डिटेल माहिती पाहिजे असेल तर त्यांचा आपण नंबर दिला, त्याच्यावर संपर्क साधा, म्हणजे संपूर्ण माहिती पण भेटून जाईल. आणि बघू शकता मित्रांनो, ही संपूर्ण दावण आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. रिंग म्हशी आहेत त्या एकदम टॉप क्वालिटीच्या, 12 ते 18 लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहेत. तर जे कोण शेतकरी मित्रांना मोरा म्हशीची आवड आहे आणि मोरा म्हशी हव्या असतील तर त्यांनी अशा प्रकारच्या म्हशी घेऊ शकताय. मित्रांनो, म्हशी खरेदी करत असताना त्या ठिकाणी संपूर्ण त्याची माहिती घेऊनच खरेदी करा, म्हणजे आपली फसवणूक होणार नाही. त्या ठिकाणी दूध वगैरे काढून संपूर्ण त्या ठिकाणी त्याची माहिती घेऊन त्या ठिकाणी म्हैस घ्यायची आहे मित्रांनो. बघू शकता, रिंगच्या म्हशी आहेत एकदम. आडर वगैरे बघा म्हशीची, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे ही म्हैस बघू शकताय. तर मित्रांनो, त्या म्हशींबद्दल तुम्हाला जास्तीची माहिती हवी असतील तर नक्की संपर्क साधा. तर आजची तारीख आहे 27 जून 2025. आजचा घोडेगाव म्हैस बाजार आहे आणि हे आपण दावण पाहतोय, ही दावण बाबा वैरागर यांची आहे. यांचा मोबाईल नंबर आहे 7620262609. तर पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्याला कितीपासून कितीपर्यंत म्हशी पाहिजे ते देखील कमेंट करून सांगा, म्हणजे तशा म्हशी यांच्याकडे आहेत का नाही आपण त्या ठिकाणी माहिती घेऊ, तसे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू.
तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोला बाजार टाकत असतो. तर सांगोला बाजारामध्ये देखील मुरा म्हशी येत असतात, परंतु त्या ठिकाणी बाजारामध्ये म्हशी घेत असताना आणि अशा खात्रीनं म्हशी घेत असताना थोडाफार फरक पडतो. तर हे व्यापारी आहेत, ह्यांचा त्या ठिकाणी नंबर दिला आहे, संपर्क साधा आणि म्हशी घेऊ शकताय. या म्हशी साधारणपणे 8 लिटरपासून ते 18 लिटरपर्यंत दूध देणारे आहेत. तर त्या पद्धतीने त्यांच्या किमती देखील कमी जास्त होत असतात. ही म्हैस बघू शकताय आता, ठेप्याला वगैरे एकदम टॉपची म्हैस आहे. त्या ठिकाणी सगळ्या म्हशी त्या ठिकाणी बऱ्यापैकी मोरा म्हशीच आहेत. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो, म्हणजे संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि एक छोटासा प्रयत्न केला आहे, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगायचा आहे. बघू शकताय म्हैस. तर शेतकरी मित्रांनो, आपण यांची दावण त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. 17 ते 18 म्हशी आहेत टोटल मित्रांनो. तर कोणाला लागली तर नक्की संपर्क साधा. आणि मित्रांनो, आपण त्या ठिकाणी संपूर्ण दावण कव्हर केलेली आहे, कशी वाटली कमेंट करून सांगा. त्या ठिकाणी या ठिकाणी आपण थांबूया मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.